सहकारी असतील त्यांनी इथं मंडपात किंवा समोर गर्दी करू नये.
गेली पंचवीस वर्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत मी आहे, म्हणजे पक्षफुटाच्या आधीपासून.
बाकीच्यांना जागा नसेल तरी पेंडालच्या बाहेर उभारून घ्यावे.
आणि त्याच्या आधी माझे वडील प्रकाशजी वानकर साहेब यांनी सुरुवात केली.
जसं आम्ही अनाऊन्स करल त्याप्रमाणे इथं सगळ्यांना येईल. विनाकारण इथं समोर गर्दी करू नका.
त्याच्यानंतर आज आम्ही सगळे तिन्ही भाऊ शिवसेना वाढीसाठी आत्तापर्यंत आम्ही भरपूर पक्षाला योगदान दिलेलं आहे.
सर्वांकरिता सूचना आहे, प्रत्येक वार्ड क्रमांकाची स्पेसिफिक आपल्या डॉक्युमेंटसह ऑफिसमध्ये येईल.
पक्षाबद्दल आमची कोणतीही तक्रार नाही, कोणतीही नाराजी नाही. ठाकरे परिवार आणि मातोश्रीबद्दल आजही तितकाच आदर आहे, तितकंच त्यांच्यावर प्रेम आहे.
काही कायदेशीर सल्ला पाहिजे असेल तर वकिलाला नंतर घेऊन या, पण पहिल्यांदा फक्त उमेदवार आपल्या हजर आहे.
नेता म्हणून आम्ही त्यांना मानतोच. पण प्रभागामध्ये, जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये ज्या प्रकारचे विकासाची कामं आहेत किंवा माझ्या मतदारसंघामध्ये जे लोकांना आम्ही आश्वासनं दिलेली आहेत, मी दोन हजार चौदाला विधानसभा सुद्धा लढवलेली आहे.
अनाउन्सिंग केल्यानंतर त्या त्या वार्डाचे त्या त्या क्रमांकाचे उमेदवार फक्त आपली फाईल घेऊन आतमध्ये येतील. सूचक
पंधरा वर्ष झालं आता आमच्या घरात नगरसेवक पद आहे. हे करत असताना लोकांना जे आश्वासनं दिलेली आहेत ते काम करण्यासाठी विकास निधीची खूप मोठी गरज आहे.
प्रत्येकाला अनाउन्सिंग केलं जाईल. प्रत्येक उमेदवाराने आपापले वकिलाची
आणि सातत्यानं आम्ही विरोधी पक्षात विरोधी पक्ष म्हणून आतापर्यंत आमची भूमिका बजावलेली आहे. आपण विकासाची कामं आणि लोकांना दिलेली आश्वासनं हे करता येत नव्हती आणि त्यामुळे आज मला भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याची गरज वाटली, म्हणून मी त्या पक्षामध्ये गेलेलो आहे.